पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना एक नवी ओळख मिळावी यासाठी पालिकेनं गणवेशात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार ठेकेदारांना सफाई कामगारांना दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यासाठी उपलब्ध करून द्यावे लागणार आहेत. ठाणे महापालिका हद्दीत 1 सप्टेंबरपासून कंत्राटी सफाई कंत्राटदारांच्या नवीन कंत्राट कालावधीस सुरुवात झाली आहे. स्वच्छतेचा दर्जा चांगला राहावा यासाठी संबंधित कंत्राटदारांमध्ये अटी शर्तीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. पालिका क्षेत्रात 23 गटांमार्फत साफसफाई करण्यात येते. या नव्या नियमानुसार दररोज सकाळी 6 वाजता रस्ते सफाईचं काम सुरू होऊन सकाळी 8:30 वाजेपर्यंत सर्व मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं अपेक्षित धरण्यात आलं. त्याचबरोबर दुपारी 4 ते रात्री 12 या वेळेत दुसऱ्या टप्प्यातील सफाई केली जाणार आहे. हे बदल करताना त्यावेळेस कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश हा वेगळा ठेवण्यात आला होता. त्यातून पालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत असलेल्या कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांची ओळख पटवणं सोपं जात आहे. तसंच कामचुकारपणा कर्मचाऱ्यांना देखील या निमित्तानं आता बसवण्यात येतोय. दरम्यान सकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गणवेश रंग हा निळा तर सायंकाळी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गणवेशाचा रंग हा फिकट पिवळा ठेवण्यात आला होता. 2 वर्षानंतरही त्यांच्या अंगावर तोच रंग दिसून येत होता. कंत्राटदाराकडून नवीन गणवेश देण्यात येत नसल्याच्या तक्रारी पालिकेच्या घनकचरा विभागाकडे आल्या. त्यामुळे या विभागानं यंदाच्या वर्षापासून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या गणवेशांचे रंग बदलण्याचा निर्णय घेतला असून दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे कपडे कंत्राटी कर्मचारी परिधान करतील असं अपेक्षित धरण्यात आलं असून हे गणवेश ठेकेदारालाच द्यावे लागणार असल्याची माहिती पालिकेनं दिली.